हाय हॅलो फ्रेंड, नमस्ते. SARIKA JADHAV चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ असा ब्लॉग वगैरे काही नाही, काही गोष्टी आहेत तुमच्याबरोबर आम्हाला शेअर करायच्या आहेत, त्यासाठी हा व्हिडिओ मी काढत आहे. तर हा तसं विशेष व्हिडिओ आहे, तुम्ही जर शेवटपर्यंत पाहिला तर नक्की तुम्ही हा शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, तुम्हाला कळेल हा व्हिडिओ कसा, मला तुम्हाला काय सांगायचं आहे या व्हिडिओद्वारे तुम्हाला नक्की कळेल. तर व्हिडिओमध्ये मी आज कंप्लीट 3 वर्ष झालं आहे जवळपास माझं यूट्यूब चॅनल आहे आणि व्हिडिओ काढत आहे, टाकत आहे. तर मध्यंतरी माझं एक जे 2022मध्ये व्हिडिओ मी यूट्यूब चॅनल खोललं होतं, तो यूट्यूब माझं चॅनल डिलीट यूट्यूबने केलेला. त्याचं काय कारण असू शकतं आणि रियूज वगैरे कंटेंट टाकलेले आणि त्याच्यामुळे तो झाला समजा डिलीट. त्याच्यानंतर आत्ता मी 2023ला डिसेंबरमध्ये पुन्हा हा चॅनल ओपन केला आणि पुन्हा सुरू केलेला. आता कंप्लीट ह्या चॅनलला मला 1 ते 1.5 वर्ष कंप्लीट झालेली आहेत हा चालून माझा व्हिडिओ यूट्यूब चॅनल. नंतर त्यामध्ये आजपर्यंत यूट्यूब खरं म्हणजे खूप नुकसानदायक आहे. पहिलं तर बिलकुलही त्याच्यामध्ये आपल्याला अजून मला 3 वर्ष झालं, काही काहींना एका महिन्यात सक्सेस भेटतं, तर मला 3 वर्ष झालं एकही व्हिडिओ असं म्हणजे व्हायरल तर भरपूर व्हिडिओ गेलेत, पण व्हिडिओ व्हायरल गेल्यानंतर ते व्हिडिओ माझे डिलीट झालेले आहेत आणि स्वतःचं कंटेंट असूनही काय काय व्हिडिओ डिलीट झालेले आहेत माझे, माहीत नाही का झाले, काही कळलं नाही, यूट्यूबकडून झाले का कसे झाले, पण माझे ते व्हिडिओ यूट्यूबकडून डिलीट झाले. तर आत्ता एवढ्या 2-4 दिवसापूर्वी मी गावाकडचा एक छान व्हिडिओ टाकला होता, चांगला 15-20 मिनटाचा तो व्हिडिओ होता आणि खूप मस्त व्हायरल पण गेला. तो अचानकच व्हिडिओ मी आज पाहिला आणि एवढा छान व्हायरल गेलेला व्हिडिओ माझा अचानक डिलीट झाला. मला खूप वाईट वाटलं. YT स्टुडिओमध्ये गेले तर तिथं काय वेगळंच काहीतरी लिहिलं होतं, म्हणजे हा तुम्हाला तर व्हिडिओ डिलीट करावा लागणारच आहे म्हणून. तर तो व्हिडिओ ऑलरेडी डिलीट झालेला होता, पण YT स्टुडिओमध्ये जाऊन मी पुन्हा तो व्हिडिओ यूट्यूबवरून तर झालाच होता, YTमधून जाऊन तिथं पण मी जाऊन डिलीट करून टाकला, कारण म्हणलं पुढं monetize होण्यासाठी काही दिक्कत नाही आहे म्हणून. तर माझा व्हिडिओ ह्याच्या आधी पण माझं चॅनल monetize झाला होता, तो monetize झालेला व्हिडिओ माझा परत demonetize झालेला आहे, कारण त्याचं पण तसंच आहे, रियूज कंटेंट होते, म्हणजे माझेच व्हिडिओ काही मी क्लिप्स वगैरे डबल यूज केल्या होत्या, त्याच्यामुळे शॉर्टमध्ये वगैरे त्याच्यामुळं तो परत demonetize केला गेला यूट्यूबकडूनच. त्यांनी वॉर्निंग दिलेली आहे आणि आपल्याला ती वॉर्निंग दिल्यानंतर आपल्याला ते डिलीट करायचे असतात 3 महिन्याच्या आतमध्ये आणि पुन्हा monetize साठी आपल्याला अप्लाय करायचं असतं. आता मला हा मी शेवटचा चान्स माझं मी ठरवलं, हा मला फक्त शेवटचाच चान्स आहे. याच्यानंतर मी यूट्यूब चॅनल डिलीट करून टाकणार आणि जर नाही झालं मॉनिटाईज तर डिलीट करून टाकणार आणि परत व्हिडिओच्या नादाला लागणार नाही. यूट्यूबवर येणं आणि यूट्यूबवर व्हिडिओ काढणं बिलकुलही सोपं नाही. एडिटिंग करणं किंवा काय काय जसं यूट्यूबवर व्हिडिओ टाकत जाईन काही वेगवेगळं त्याच्यावरती डिलीट झाला की वेगळंच काहीतरी यायला लागलं आहे ना, त्याच्यामुळं मला ना खूप मी demonetize झालेली आहे. बिलकुलही मला नाही का इच्छा नाही आहे की आता व्हिडिओ वगैरे काढावी कोणता आणि तुमच्यासोबत शेअर करावा, कारण आपण डेली यूजचेच व्हिडिओ असतात आपले, पाहिले असतील सर्वांनीच. पण बिलकुल आता इच्छा राहिली नाही आहे माझी, कारण मी एवढं मेहनत करते यूट्यूबसाठी की आज ना उद्या काहीतरी होईल, चांगलं सक्सेस भेटेल मला. पण नाही अजून असं मला कुठंही कसंही अजून सक्सेस भेटलेलं नाही. 3 वर्ष झालं. आणि खरंच मागच्या वेळेस मला वाटलं होतं आता monetize झाला, monetize झाल्यानंतर त्यांनी demonetize केलेला. त्यांनी आधीच वॉर्निंग देत नाही तर किंवा व्हायरल झाल्यानंतर एखादा व्हिडिओ ते डिलीट करतात 8 दिवसांनी, तर खूप वाईट वाटतं. कारण एक तर यूज येत नाहीत आणि आल्यानंतर जर त्यांनी असं डिलीट केल्यानंतर एक छोट्या यूट्यूबरसाठी खूप मोठी गोष्ट असती. चांगला 2-3 हजारापर्यंत त्यांचा व्हिडिओ गेला आणि तो डिलीट झाला तर ते खूप म्हणजे त्यांच्यासाठी मोठी गोष्ट असती. हे माझ्यासारख्या छोट्या यूट्यूबरला चांगलंच माहीत असू शकतं. आणि तर खरंच एकदम उदास असं आज सकाळी पाहिलं आणि माझा व्हिडिओ तो डिलीट झाला, खूप मन उदास झालेलं. आणि बघितलं तर काही नाही, फक्त ती जे गावाकडे गेल्यानंतरचे शेतातले वगैरे व्हिडिओ होते आणि तोच व्हिडिओ नेमका चांगला होता, एकदम छान, तोच डिलीट झाला. आणि माझी जी इच्छाच मेली पूर्ण व्हिडिओ बनवण्याची, पूर्ण इच्छा मरून गेली. आता मला व्हिडिओसुद्धा बनवायची इच्छा नाही आहे. पण तरी पण म्हटलं की आता पाहूयात, 1-2 महिने आपण वाट पाहायची आहे आणि झाला monetize ठीक आहे, नाहीतर आजपासून मग त्या दिवसापासून आपला व्हिडिओ येणार नाहीत यूट्यूबला आणि यूट्यूब चॅनल मी डिलीट करून टाकणार, बिलकुलच नाही वापरणार. कारण त्याच्यामुळं आपले भरपूर टाईम पण वेस्ट जातो आणि सगळंच वेस्ट जातं त्याच्यामुळे. कारण आपल्याला जर काही भेटत असेल तर ठीक आहे, वेस्ट गेलेला टाईम म्हणजे काही भेटते बाबा तर ठीक आहे व्हिडिओ टाकायला, पण आपल्याला त्याच्यापासून एक पैशाचाही फायदा नाही किंवा कशाचाच फायदा नाही आहे. आणि आपण व्हिडिओ टाकायचे मी कंप्लीट 3 वर्ष झालं, आता मी खरंच यात एकदम हताश झाले आणि मला आता व्हिडिओ टाकण्याची इच्छा पण नाही राहिलेली, कारण बिलकुलही मला आता व्हिडिओ टाकू वाटत नाही आहे आणि काहीच नाही. तर असं का झालं असं काय माहीत नाही आहे. मला तर वाटत नाही की आता मी व्हिडिओ टाकू, तरी मी पाहणार आहे जानेवारीपर्यंत वाट. माझा हा पुन्हा एकदा monetize करण्यासाठी अप्लाय करणार आहे आणि बघूयात आता काय होते काही नाही. खरंच बिलकुलही इच्छा नाही राहिली माझी व्हिडिओ टाकायची यूट्यूबवरती. आणि बघूयात, एक दोन दिवस ब्रेक घेऊन असंच मी मध्ये मध्ये टाकत असते, कारण रोज डेली माझे डेली यूज व्हिडिओ आहेत आणि त्याला छानपैकी यूज येतात. यूज आल्यानंतर जर तो व्हिडिओ आपला डिलीट झाला तर खूप वाईट वाटतं, म्हणजे खूपच वाईट वाटतं. तसंच माझ्याशी झालेलं आहे आणि तो व्हिडिओ माझा आता डिलीट झाला आहे. आणि खूप छान व्हिडिओ होता, गावाकडचा होता. तरी पण मी माझ्याकडे त्याच्या मी काय करते, जास्त व्हिडिओमध्ये फोटो वगैरे होतात ना, मग व्हिडिओ सेव्ह वगैरे होत नाहीत आपण जे यूट्यूबवर टाकण्याचे आहेत ते, तर मी ते व्हिडिओ डिलीट करत असते. तर डिलीट आहेत माझ्याकडे थोडीफार त्याची कॉपी, तर ती मी टाकणार आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही पहा माझा कोणता व्हिडिओ होता तो, ह्याच्यानंतर तो व्हिडिओ असेल आणि तो व्हिडिओच माझा डिलीट झालेला आहे. खरंच खूप छान व्हिडिओ होता, गावाकडचा होता तो व्हिडिओ, एकदम मस्त होता आणि तो झालेला आहे डिलीट. आणि चला मग आता काही नाही, हा व्हिडिओ पण इथंच एंड करते. आता काय सांगणार माहीत नाही पुढचा व्हिडिओ मी कधी टाकल नाही टाकल, तरी पण मी प्रयत्न करणार फक्त 2 महिने, डिसेंबर आणि जानेवारी. पुन्हा माझा monetize झाला तर ठीकच आहे, नाही झाला तर मग मी डिलीट करून टाकणार माझं यूट्यूबवरून. फायनली माझा निर्णय झालेला आहे. चला आता हा व्हिडिओ इथंच एंड करते, खूप मोठा होत आहे. चला बाय बाय.